आष्टी बसस्थानकाचे काम पूर्ण होण्यास आणखी पाच महिने लागणार. आष्टी शहरातील नगरबीड रस्त्यालगत असलेल्या तालुक्याच्या बसस्थानकाचे काम गेल्या तीन वर्षापासून सुरू आहे. मध्यंतरी लॉकडाऊनचा कार्यकाळ असताना हे काम रखडले होते. पुन्हा काम सुरू झाले, पुन्हा काम बंद झाले. याबाबत सातत्याने आज मराठीने या बसस्थानकाच्या बातम्या लावून धरल्यानंतर विधानसभेचे आमदार बाळासाहेब आजबे यांनी तातडीने या बसस्थानकाची पाहणी करून सदरील गुत्तेदाराला चांगलेच झापले होते. त्यानंतर हे काम वेगाने सुरू आहे. आज आपण बघू शकतो की अशा पद्धतीने काम सुरू आहे. स्लॅब आणि प्लास्टरचं काम सध्या सुरू आहे. याबाबत काम करणाऱ्या मिस्त्रीला विचारले असता त्यांनी सांगितले की आणखी दोन ते तीन महिने हे काम पूर्ण होण्यास लागणार आहे व उर्वरित कामे जवळपास पाच महिने काम पूर्ण होण्यास लागतील असंही त्यांनी सांगितले. म्हणजे जवळपास एक मेपर्यंत हे काम पूर्ण होऊ शकेल असंही काम करणाऱ्या मिस्त्रीचं म्हणणं आहे. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी काम सुरू असल्यामुळे बसस्थानकाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सामान अस्तव्यस्त पडलेलं आहे. तसेच जुन्या बसस्थानकाच्या समोर बसेस उभा राहिल्यानंतर तिथे प्रवाशांना उभा राहणं देखील मोठं जिकरीचं बनलं आहे. या ठिकाणी महिलांची कुचंबना होत आहे. तालुक्यातील हे तालुक्याचं बसस्थानक असल्यामुळे या ठिकाणी ये जा करणाऱ्यांची मोठी वर्दळ असते, परंतु सध्या अनेक अडचणी या ठिकाणी निर्माण झाल्या आहेत. तातडीने काम पूर्ण व्हावे अशी प्रवासी संघटनेची मागणी आहे. येत्या पाच महिन्यात हे काम पूर्ण होईल असंही काम करणाऱ्या मिस्त्रीने सांगितलं आहे. त्यामुळे आणखी पाच महिने प्रवाशांना या स्थानकाची पूर्ण होण्याची वाट पाहावी लागणार आहे.